सर्व बहिणींना माझा नमस्कार. बघा, रोज मला हजारो कमेंट्स येत आहेत की माझ्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा आलेला नाही. जुलैपासून अर्ज ॲप्रूव्ड आहे पण एक रुपया पण जमा नाही. ऑगस्टपासून फॉर्म मंजूर आहे पण खात्यामध्ये एक रुपयासुद्धा आलेला नाही. जुलैमध्ये, सप्टेंबरमध्ये सुद्धा भरलेले आहेत बऱ्याच ताईंनी अर्ज, पण त्यांचे अजूनही त्यांचे फॉर्म मंजूर आहेत पण त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे नाहीत. तर बघा, इथे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे आणि मी तुम्हाला स्वतः मी गेले बँकेमध्ये की मी ज्या बहिणीचा मी फॉर्म भरला होता त्या बहिणीचे फॉर्म मंजूर झाला, तिचे बँक खात्यामध्ये साडेचार हजार रुपये आले. त्याच एस एम एस तो मला मंजूर झाल्याचा एस एम एस आलेला मी तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये आणि त्याच्यावर मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. त्याच्यामुळे मी जे पण काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते ते शंभर टक्के सत्य असतं, कारण की मी तुम्हाला माझा अनुभव सांगते आता इथे. तर त्या बहिणीचं महाराष्ट्र बँकेमध्ये अकाउंट होते आणि मी तुम्हाला तो एस एम एस पण दाखवलेला आहे की अर्ज मंजूर झाल्याचा एस एम एस पण दाखवला, पैसे आल्याचा पण एस एम एस दाखवलेला आहे की साडेचार हजार रुपये महाराष्ट्र बँकेमध्ये जमा झाले आणि साडेचार हजार रुपयामधले पाचशे रुपये कट झालेले आहे आणि खाली चारशे ती चार हजार तीस रुपये दाखवत होता. असा मी तुम्हाला पूर्ण लाईव्ह मेसेज, लाईव्ह मला एस एम एस आलेला तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर बघा, मग काय झालं, असं का मी तुम्हाला सांगितलं होतं की यापुढे मला जसा अनुभव येईल तसा मी तुम्हाला तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येईन. तर मी बँकेत जाऊन आले. मी सहा दिवस झाले बँकेमध्ये फिरते. आधी मी दुसऱ्या बॅ ब्रँचमध्ये माझं अकाउंट होतं तर त्या ब्रँचमध्ये गेली, तिथून नंतर दुसऱ्या ब्रँचमध्ये अकाउंट होतं तिथे गेली. तर दोन्हीकडे इकडून फिरवलं की तिकडे जाते, तिकडून फिरवलं की इकडे जाते. पण पण मी मागे नाही हटले, पण मी मागे हटले नाही, मी करतेच आहे, पुढे चालतेच आहे. आणि तर तुम्हालासुद्धा असंच करायचं आहे. ज्या ताईंचे अजूनपर्यंत फॉर्म मंजूर आहेत पण पैसे आले नाहीत त्यांनीसुद्धा हेच करायचं आहे. तुम्हाला मी काय सांगते, महत्त्वाचं सांगते या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जर बघितला तरच तुम्हाला समजेल, तरच तुमच्या लक्षात येईल, तरच तुम्ही तसं करू शकाल आणि तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. तर काय झालं बघा, मी बँकेत गेले आणि तर बँकेत गेले तर म्हटले की बघा दोन हजार एकवीसमध्येच माझं अकाउंट हे बंद झालेलं होतं, माझं बँक खातं हे बंद झालेलं होतं. तर दोन हजार एकवीस आणि आता काय आहे चालू आहे दोन हजार चोवीस, तीन वर्ष झाले माझं बँक खातं बंद होतं. पैसेच नाही तर बँक खातं सुरू कसं राहणार, बरोबर आहे. असं सुद्धा अशी अवस्था आणखी काही बहिणींची सुद्धा असू शकते. तर पैसे तुमच्याजवळ जर असतील तर तुम्ही बँक खात्यात जमा करणार, बरोबर आहे ना? तसंच माझंसुद्धा होतं. तर पैसे नाही तर बँक खात्यामध्ये पैसे कुठून जमा करणार? पैसे नाही जमा केले तर ट्रान्झॅक्शन कुठून होणार, व्यवहार कुठून होणार? तर म्हणूनच तुम्ही बँक खात्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पैसे जमा करायचे आहे. तर पैसे त्यासाठी असायला हवे. बरं ठीक आहे. मग काय झालं, बँकेत गेल्यानंतर बँकेचे साहेब म्हणाले की तुम्हाला ई के वाय सीचा फॉर्म भरावा लागेल, तुमचं खातं हे पूर्ण बंद झालेलं आहे. तर हा बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते फॉर्म. ई के वाय सीचा फॉर्म मला हा मिळाला महाराष्ट्र बँकेमध्ये. महाराष्ट्र बँकेत गेल्यानंतर त्यांनी मला हा फॉर्म दिला. तर हा फॉर्म मी भरला आणि ई के वाय सी मी माझं कंप्लीट केलं. आणि खूप साधा आणि सोपा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पत्ता, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा पॅन कार्ड नंबर असं भरायचा आहे. आणि हा फॉर्म भरून तुम्हाला तुमचं ना सही करायची आहे आणि आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स तुम्हाला त्याला जोडायची आहे आणि आधार कार्ड आणि पॅन कार्डवर तुमची सही करायची आहे झेरॉक्सवर. तुम्ही जे आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स फॉर्मसोबत जोडणार आहात त्याच्यावर पण तुमची सही असली पाहिजे. आणि दुसरं जे पान आहे ना याचं फॉर्मचं दुसरं पान आहे, तिथे पण तुम्हाला फक्त सही करायची आहे. तर असा हा फॉर्म आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचं खातं बंद झालेलं असेल, तुमचं बँक अकाउंट बंद झालेलं असेल, कारण की मी जेव्हा स्वतः बँकेत गेले तेव्हा तिथे अशा संपूर्ण बँक पूर्ण भरलेली होती, तिथे जायला जागा नाही, यायला जागा नाही. प्रत्येक बँकेमध्ये अशीच भरभरून गर्दी आहे. का? कारण की सगळ्या लाडक्या बहिणींची गर्दी आहे प्रत्येक बँकमध्ये. महाराष्ट्र बँक ही राष्ट्रीयकृत बँक असल्यामुळे त्या बँकेमध्ये अतिशय गर्दी असते. कोणत्याही ब्रँचेसमध्ये गेले ना तुम्ही, कोणत्याही शाखेत जरी गेले महाराष्ट्र बँकेच्या तरी सगळीकडे फुल गर्दी आहे. तर मी तिथे विचारलं, एक बऱ्याच म्हणजे कमीत कमी मी चार बहिणींना तरी विचारलं सर की तुम्ही कसला फॉर्म भरताय, तुम्ही बँकेत कशासाठी आले? तर त्या सर्व बहिणी म्हटल्या की लाडकी बहीण योजना. तर त्या मला एक बहीण मला म्हणाली की बघा माझे चार हजार पाचशे रुपये आले आणि संपूर्ण पैसे कट झालेले आहेत. ती बहीण दुसरी बहिणाला विचारलं की बघा तुमचं काय आहे, तुम्ही कशासाठी आलात बँकेत? ती म्हटली मी पण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरला आहेत, माझे तीन हजार रुपये आले पण माझे तीन हजारच्या तीन हजार रुपये बँकेने कट केले. तर मी विचारलं त्या दोघी बहिणींना, तर तुम्ही तुमचं बँक खातं कधी उघडलं आहे? तर एक बहीण म्हणाली, ज्या बहिणीचे चार हजार पाचशे रुपये कट झाले ती बहीण म्हणाली की दोन हजार अठरामध्ये तिने तिचं अकाउंट बंद झालेलं आहे. दोन हजार अठरामध्ये तिने लास्ट ट्रान्झॅक्शन केलेलं होतं, म्हणजे दोन हजार अठरा साली तिचं तिने शेवटचे पैसे बँकेमध्ये भरले होते किंवा काढले होते, म्हणजे शेवटचा तिचा व्यवहार बँकेमध्ये तो दोन हजार अठरामध्ये झाला होता. तर तिचं बँक अकाउंट काय झालं? डेड झालेलं आहे. तर पैसे जर तिच्या खात्यावर पैसे आले तर ते पैसे बँक ठेवणार कसे? पैसे ते बँक खाणारच, कारण की इतके वर्ष झाले तुमचे खाते, तुम्ही जर तुम्ही अर्ज देऊन जर तुमचे खाते बंद केले असते तर तुमचे पैसे कट झाले नसते, तुमचे खाते सुरूच होते आणि ते बंद झाले म्हणजे डेड होऊन पडलेलं होतं. म्हणूनच ते पैसे बँकेने खाऊन घेतले. बँकेने तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे एका बहिणीचे चार हजार पाचशे खाल्ले, एका बहिणीचे तीन हजार रुपये खाल्ले. खाल्ले म्हणजे कट केले. ते चार्जेस असतात बँकेचे, ते चार्जेस असतात, एस एम एस चार्जेस असतात, ते अपडेटिंगचे चार्जेस असतात, पासबुकचे चार्जेस असतात, पासबुक आपण ब अपडेट करतो त्याचे, असे बरेच काही चार्जेस असतात. ते सर्व म्हणजे आता बघा, एका बहिणीचे दोन हजार अठरामध्ये अकाउंट तिचं तिने लास्ट ट्रान्झॅक्शन केलं आणि आता आहे चोवीस, म्हणजे किती झाले? सहा वर्ष झाले. जे लागले बँकेला ते सर्व चार्जेस बँकेने कट केले. तर त्यासाठी तुम्हाला आणि एका बहिणीचे तीन हजार रुपये कट झाले आणि त्या बहिणीचं अकाउंट कधी बंद झालं होतं? दोन हजार वीसमध्येच तिने लास्ट ट्रान्झॅक्शन केलेलं होतं. तर दोन हजार वीसपासून तिचं अकाउंट बंद होतं. तर तिच्या अकाउंटला पण पाच वर्ष झाले, तर तिच्या अकाउंटमध्ये पण किती पैसे कट झाले? तीन हजार रुपये कट झाले. तर असंच होणार. जर तुम्ही सर्व ताईंना माझं सांगणं आहे, सर्व महिलांना, सर्व मैत्रिणींना माझं सांगणं आहे, तर ज्या ज्या बहिणी बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे आलेले नाहीत, तर तुम्ही थांबू नका, लवकरात लवकर जा. तुमचं ज्या बँकमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेत तुम्ही जावा, लवकरात लवकर तुम्ही तुमचं खातं E KYC करा, म्हणजे तुम्ही तुमचं बँक खातं पुन्हा सुरू करा. त्याच्यासाठी तुम्हाला E KYC करणं गरजेचं आहे. बघा, मी किती जीव तोडून तुम्हाला सगळ्यांना सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, पण कोणी लक्ष देऊन माझे व्हिडिओ बघत नाही आणि जे आहे की नाही. तर माझं हेच सांगणं आहे, जिथे मी तुम्हाला सगळे माझे स्वतःचे अनुभव सांगते, जिथे मी तुम्हाला सत्य सांगते, जीव तोडून सांगते, ओरडून ओरडून सांगते की ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्या त्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहेत, त्या बहिणींनी लवकरात लवकर बँकेमध्ये जा, E KYC तुमचं बँक खातं E KYC करा, म्हणजे तुम्ही पुन्हा तुमचं बँक खातं पुन्हा जिवंत होईल, तुमचं बँक खातं पुन्हा सुरू होईल. आणि जे लाडकी बहीण योजनेचे ठीक आहे, आतापर्यंत तुमचे पैसे कट झालेले आहेत ना, पण यापुढे तर ती योजना सुरूच आहे ना. तर या पुढचे पैसे, ऑक्टोबरचे पैसे, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये तीन हजार रुपये पुन्हा सरकार टाकणार आहे, ते तीन हजार रुपये तर तुमच्या बँक खात्यामध्ये येतील ना. म्हणून लवकरात लवकर जा, लवकरात लवकर पळा तुमचं ज्या पण बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जा आणि त्या बँकेला तुम्ही E K Y C form मागा. E K Y C form ते लगेच देतील. तुम्ही E K Y C तुमचं करा, तुमचं बँक खातं E K Y C करा, म्हणजे तुमचं बँक खातं पुन्हा सुरू होईल. आणि बँकेत जाताना तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स सोबत घेऊन जा, म्हणजे तुमचे हेलपाटे होणार नाही, तुमचा वेळही वाचेल, तुमची एनर्जी वाचेल, तुमचा पैसा वाचेल, तुमचं पेट्रोल वाचेल. म्हणून बँकेत जाण्याआधी तुम्ही हे सर्व सोबत घेऊन जा. आपला फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पेन लागतो, आपल्याला आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं. आधार कार्ड पॅन कार्डची झेरॉक्स सोबत घेऊन जा आणि फॉर्म भरा आणि फॉर्म भरा, लवकरात लवकर फॉर्म भरा. हा म्हणजे तुमचं बँक खातं पुन्हा सुरू होईल. आणि तुम्हाला आतापर्यंत जर पैसे कट झाले असतील तर जाऊ द्या, जे जायचे होते ते गेले, पण आता यापुढे आता ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर आणि बा नोव्हेंबरचे असे दिवाळीची भाऊबीज सरकार तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करणार आहे, ते तरी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि ते तरी मिळतील. जाऊ द्या, आता जे गेले ते गेले, ते आपल्या नशिबात नव्हते असं समजायचे, आणि जे येतील ते तरी आपल्या सार्थकी लागेल, आपल्या बँक खात्यात जमा होतील असं समजून आता लवकर जाऊन लवकर पळा, लवकर करा सर्व ताईंसाठी. कारण मी एक गृहिणी आहे, मी एक स्त्री आहे, म्हणून मी स्त्रीचं दुःख समजते. कारण की मला स्वतःला सुद्धा त्या तेच खेटरा मी मारले आहे बँकांमध्ये, तेच मी हेलपाटे केलेले आहेत, तेच मी श्रम केलेले आहेत. तर माझे अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगते. तर माझं आत्ता माझे सर्व फॉर्म्स भरून मी सर्व बँकांमध्ये दिलेले आहेत, तर माझंसुद्धा पैसे मला येतील, तसेच तुम्हाला पण पैसे मिळतील, काळजी करू नका आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करा. तर सर्व बहीण महिलांना हा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, सर्व बहिणींना हा व्हिडिओ पाठवा, सर्व मैत्रिणींना हा व्हिडिओचं सांगा, म्हणजे त्यासुद्धा लवकर लवकर हे काम करतील आणि त्यांचंही बँक खातं सुरू होईल आणि त्यांनाही पैसे मिळतील. तर सर्व ताईंना, सर्व बहिणींना, सर्व माझ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ लाईक करा. माझं सांगणं आहे, तुम्हाला प्रार्थना आहे, माझा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. हां, तुम्ही फॉर्म भरला की मला कमेंट करा की हो ताई, मी माझा E K Y C form भरला, मी बँकेत जाऊन आले, मला कमेंट करा. आणि तुमचे पैसे आले की मला कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. हां, एक स्त्री स्त्रीला समजून घेते म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन नक्की सिलेक्ट करा, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.